नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे. तर इकडं भुईमुगामध्ये कोक्या बसतात आणि इकडं कोक्या राखायला त्या आलेल्या त्या आणि आम्हाला जायचं आहे माळावर, फवारायचं आहे डाळिंब. तर जाताना गुरं घेऊन जाणार आहे आता आम्ही, कारण का गुरांना वैरण काहीच नाही खायला घरी हिरवी. आता टाकलं आहे गिनीगोल लावलं आहे, घास लावला आहे, तर घेऊन जाणार आहे आता माळावर गुरं इकडं. आणि इकडं बघा किती कोक्या बसतात ते. तर चला आपण जाऊया आता माळावर गुरं घेऊन. चिमण्यांचा कोक्यांचा चिवचिवाट चालू आहे. बी खायसाठी बी फुगून वर आलेले आणि इथं राखते त्या आता लवकर आले त्या पाटापासून राखाय चालू आहे त्या कोक्या. झाडं असल्यामुळं चिमण्या पण खायला येतात इथं. इकडं ह्या इकडं सरीत लावलं आहे गिनीगोल, तिकडं तीन सारं लावलं तर घास आणि खाली लावला भुईमुग शेंगा. तर भिजवून काढले काल, तरी पण फुगून वर आलेले दाणे खातात आहेत कोक्या. दावं सुटलं होतं, दावं बांधाय चालू आहे, रेडी सुटली होती. इकडं बरं बांधले ती. आता मी चालली माळावर, माळावरच बांधलेत पण त्या साईडला डाळिंबीकडे चालली आता फवारायचं आहे ते चालू आहे आता. मागं घरामागं कॅरेट लावायचे, कॅरेट भरपूर येते त्याच्यामुळं अशी आव असं लावून ठेवली म्हणजे व्यवस्थित राहते, बांधून ठेवायचे, सगळे गोळा करून ठेवायचे. आता परत काय करायचं, कॅरेट काढून झालं
चला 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 येऊ बाहेर.
इळू डाळिंबीत इळू टाकायचे ते. चला त्या गाड्यातली कॅरेट आणून इकडं मांडतो आता आम्ही. इळू गोळा करून आम्ही इकडं डाळिंबीला फाउंडेशनसाठी हातरतोय. तिकडलं रान पण रिकामं होतं आणि इकडं फाउंडेशनला इळू पण टाकून होते ते. तर इकडं चालू आहे ट्रॅक्टरमध्ये आणायचं, असं गोळा करून आणले तर मग दाखवते. गाड्यामध्ये गोळा करून घेऊन येतोय आणि इकडं हातराय पण चालू आहे. असं पडलं ते वेळ.
जेवण ती झाली ती आणि इथं आलं आम्ही आता माळावर परत. तर औषध सोडायचं डाळिंबीला आणि राहिलेले इळू गोळा करायचे ते. तर इथं जोडाजोडीचं काम चालू होतं. इथं पाईप भरायला पाईप लावलाय बॅलर भरायला, तिथं जोडलं. मोठ्या बारक्या नळीनं काय पाणी भरत नव्हतं लवकर, उशीर लागायचा, अर्धा एक तास लागायचा, त्याच्यामुळं पटकन भरून घेतलं आता. चला मग आता पोरं येते, 4 वाजता लाईट येते पाण्याची आणि पोरं पण 4 वाजता येते ती. तर चला कामं करून घेऊ आता पटापटा.
किती मोरे आता किती मागा राहिला काय कळलं नाही तुझं नियोजन.
उरका आपल्याला फवारायचं.
हे, लय मोबाईलचा प्रेमी आहे का, इतका मोबाईलचा प्रेमी नसावा माणसानं.
हे गाणं आहे का? हे गाणं लावा तुम्ही.
हे, इकडं. चला चला चला, त्यांचं नका गाणे ऐकू, मागं राहिलोय आपण. केलं हे आपलं उघडा चालू आहे, उघडा होत आले आता, थोडंच राहिले. लावलं तुम्ही सगळं किती राहिले उघडायचे, एवढंच राहिले. आणि मी या ब्लॉकच्या नादात मागं राहायला लागलोय. ती पोरं मोरे गेले ती आणि आम्हाला लगेच फवारायचं आहे, कारण उगल्यानंतर ही आतली जी सेटिंग आहे, ही सेटिंग जी दिसते आपल्याला, ही पिवळी पडू नये किंवा गळून जाऊ नये म्हणून आपल्याला कॅल्शियम बोरान फवारायचे आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याला एक ही सांगतो की ह्या प्लॉटला मधमाशी येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला उद्या फवारायचं आहे, म्हणून आज फवारणी झाली पण कॅल्शियम बोरांची. आणि मधमाशीसाठी आपल्याला उद्या फवारायचं आहे सकाळपारी. सकाळ सकाळ फवारलं म्हणजे उन्हाचं मधमाशी सगळ्या प्लॉटला येऊन जाती, टेन्शन राहत नाही. आज आपल्या प्लॉटला 31 दिवस झाले ते लावून लावून बरं का, बी लावून 31 दिवस झाले ते. त्यामुळं आपण आज उघडा चालू केलेला आहे. धावा ही आपला प्लॉट धावा सगळा वरचा ही धावा.
किती आहे टोटल?
7 एकर प्लॉट आहे आपला बघा हे. आणि आज आपण प्रोडक्शन उघडत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट उघडताना कधी बी दिवस मावताना किंवा 5च्या मोरी उघडा, ऊन उतरल्यावर, कारण सुकत नाही, काय होत नाही आणि वातावरण चांगलं राहते.
आपण आता फवारायला लागलोय. मग उघडायचं झालंय, आता फवारा चालू केलंय आणि फवारा उशीर झाला थोडा, कारण पुन्हा ड्रायव्हर पडून. पण आता दोन घन चालू केले ते. दवा तिकडला बी घन, दवा तिकडूनच फवारा चालू आहे. बोला की जरा.
बघा, इकडे फवारायला चालू आहे.
ए, चला इकडे बस. बोला की. नळीवाला रे मुलांनो, नळीवाला.
या या.
ए, धरा.
वडा नाही, वडा.
बंद करा.